नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Rational Maratha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी तुम्हाला सदानंद रवींद्र घायाळ यांची एक पोस्ट वाचून दाखवत आहे, जी मला खूप आवडली, त्यामुळे ती तुमच्यासमोर वाचून दाखवत आहे. अजितदादांना सगळं आधीच ठाऊक होतं. अजित पवारांनंतरचं राजकारण, अजित पवारांनंतरचा महाराष्ट्र याबद्दल वेगवेगळे आडाखे बांधले जात आहेत. पण सध्या या सगळ्या सिच्युएशनचं वर्णन केवळ हवेत गोळीबार, तीन ठार असंच आहे. कारण हे खूप दीर्घकाळ चालणार आहे. एक प्रकारची पानगळही आपल्याला अनुभवायला मिळू शकते. अनेकजण पवार कुटुंबाला सोडून जाताना बघायला मिळू शकतात. आणि मग नव्यानं काय आणि कसं उमलतं त्यावरून महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या दिशेला जाईल याचा अंदाज येऊ शकतो, किंवा तेव्हा आपल्याला अंदाज बांधणं सोपं होईल. त्यामुळे पवार कुटुंब दहा मिनिटात इन्स्टंट डिलिव्हरीसारखं काही करतील याची काहीच शक्यता दिसत नाही. ते सगळं बघतील, एकत्र बघून मतमतांतर होतील, खल होईल, विचार करतील, मग आपला डाव मांडतील. पण जे काही करतील ते अगदी अजित पवारांनी सांगितलं आहे तसंच होईल याचीच शक्यता अधिक आहे. कारण ते अजित पवारांनी सांगितलं आहे त्यांना एकत्र येण्याची, एकमेकात विलीन होण्याची, सामील होण्याची, मनोमिलनाची निकड जाणवत होती. दुभंगलेपणातली निरर्थकता ध्यानात आली होती. दादांची ही घाई मात्र अगदी जेनजी टाईपच आहे. आपण लहानपणी ऐकलं नाही का की आपले आजी आजोबा मरताना आपल्या सगळ्या नातवंडा पतवंडांना, लेकी सुनांना बोलून घ्यायचे, मग आपण सगळ्यांना बोलून घ्यायचो आणि पाणी पाजायचो, मग ते आपल्या कोणाच्या तरी मांडीवर जीव सोडायचे. हे सगळं होण्याआधी आपल्या इच्छा बोलून दाखवायचे, सगळी आयुष्याची जुळवाजुळव सांगायचे, काही बाई आवडीचं खायचे आणि निघून जायचे. मग आपण सगळे त्यांची इच्छापूर्ती करत बसायचो. पण मधल्या काळात आपल्या करिअर बिरियरच्या नादात हे सगळं करायचं राहून गेलं होतं. पण भारी भारी गॉगल घालणारे आपले अजितदादा मात्र अगदी जुन्या वळणाचे. त्यामुळेच तर त्यांनी गेल्या काही काळात वेगळं जगण्यातली, कुटुंबातल्या मतभेदांची ही निरर्थकता नेमकेपणाने हेरली होती. राजकारणाच्या स्पर्धात्मकतेतला फोलपणा त्यांना ध्यानात आला होता. त्यामुळेच तर त्यांची सगळं कुटुंब एकत्र करायची धावपळ सुरू होती. अगदी दीड महिन्यांपासूनचा सगळा घटनाक्रम तुम्ही एक एकदा नजरेखालून घाला. गेल्या बारा डिसेंबरपासून ते आजपर्यंतचा काय दिसतं? पटेल तटकरेंना घेऊन दिल्लीत शरद पवारांच्या बर्थडेला जातात. त्याआधीच विलिनीकरणाच्या चर्चा सुरू होतात. मग नगर परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका होतात. कार्यकर्ते गरजेच्या ठिकाणी एकत्र येतात. महापालिकेच्या निवडणुकीत तर पुणे, पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र निवडणूक लढवतात. पडद्यामागे भविष्यात कसं चालायचं, कुठे थांबायचं हेही ठरलं होतं. ही गोष्ट अठ्ठावीस एकोणतीस जानेवारीला शरद पवारांच्या नेत्यांनी जाहीरपणे बोलून दाखवली. म्हणजे गोष्ट कुठवर गेली होती हे तुम्हाला कळालं असेल. दादांनी काका थकलाय म्हणून सगळी जुळवाजुळव केली, घाई केली, पण दादा अकाली गेले. मी अजितदादांना जुन्या पिढीचा मात्र नव्या वळणाचा राजकारणी फॅमिली मॅन म्हणतो. हा फॅमिली मॅन कसा आहे? तो कुटुंब प्रमुखाला प्रचंड आदर देतो, त्याच्या धाकात राहतो. धाकात राहणं त्यालाही आवडतं. फार लोड घ्यायचा नाही, झेपेल तेवढंच करायचं, मनसोक्त जगायचं.
धाक दाखवून वडिलकीचा सल्ला देतो. राजकारण लय वेगळं रे असं सांगतो. निर्व्यसनी राहायचा सल्ला देतो. तो अगदी बंडही करतो, काहीसा रुजतोही, पण शेवटी कुटुंब बांधायचं काम करतो. कुटुंबाशिवाय जग म्हणजे पाण्याविना मासा असतो ना, अगदी तसंच हा फॅमिली मॅन आहे. अजित पवार मला आवडतात की नाही माहीत नाही, कदाचित आवडतही नसावेत, पण अजितदादांमधला फॅमिली मॅन म्हणजे माझी दुखरी नस. आणि हा फॅमिली मॅन निव्वळ मलाच आवडत नाही तर अवघ्या महाराष्ट्राला तो आवडतो. त्यामुळेच त्याची चिता जळाल्यानंतर घराघरांमध्ये रिकामेपणाची भावना निर्माण झाली होती. ही सगळी रितेपणाची भावना कुठून येते? आपल्या भाषणातून, कामातून, जगण्यातून, जगण्याचं शहाणपण शिकवण्यातून. तर अजित पवार घराघरात शिरले. फॅमिली मॅनच्या त्या प्रेमापोटीच माझ्यासारख्या एकट्यात रडून व्यक्त होणाऱ्या माणसानं हे सगळं लिहून काढलं आहे. सदानंद रवींद्र घायाळ.